धुळे धुळे तालुक्यातील नेर येथे विजांच्या कडकडाटासह पावसाचे जोरदार आगमन, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची पावसाची जोरदार हजेरी लावली असून तब्बल तीन तास पाऊस पडला आहे. तसेच शेतामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. तसेच पिके हे पाणी पाण्याखाली गेल्याने शेतकरी वर्ग चिंतित झाला आहे. तसेच नेरसह खडलाय, शिरदाणे, जुने भदाणे, नवे भदाणे, अकलाड, मोराणे, लोणखेडी, नादरे, उंबड, देऊर या ग्रामीण भागात वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडल्याने झाडे देखील मोठ्या प्रमाणात जमीनदोस्त झालेली आहेत. तसेच अवकाळी पाऊस पडल्याने ढगफुटीसारखे दृश्य हे बघायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांनी आपापल्या शेतांमधील चाळीत कांदा भरलेला असून चाळीत देखील पाणी शिरल्याने कांद्याचे मोठे प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच शेतामधील कपाशीचे झाड हे पाण्याखाली गेलेले आहेत व ऐन लावणी केलेली कपाशी लागवड पीक हे देखील पाण्याखाली गेल्याने शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेले आहे. तसेच पंचनामे करून सरसकट भरपाई द्यावी अशी शेतकरी वर्गाकडून मागणी करण्यात येत आहे. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.